गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज खूप दिवस झाले ब्लॉग बनवलंच नाही. चला, आज कालपासून शेतात आहे, पण काल बी बनवून झालं नाही, कारण ज्वारीची दारे चालू आहेत. थोडं जरा फुटाफुटी झाली, त्याच्यातच बेजार होतो. म्हणलं चला आज ब्लॉग बनवा म्हणलं. डब्बा गिब्बा आणला सोबत आहे. बाजरीची भाकर, तुरीचं घेट वरण मस्त. चला म्हणलं आता लाईट येते, 10 मिनिटात जेवण घेऊन करून घ्यावं, आपण आपल्या कामाला लागावं. आज पुन्हा इथं मेंढ्या आली आहेत, मेंढ्या बसायच्या शेतात, तिकडं कापसाच्या शेतात घ्यावं म्हणलं एकदा हे करून. तर या नेरी करायचं सगळे, पाणी गिनी रेडी आहे सगळं. तर चला लाईट आल्यावर भेटू. मेंढ्या बसायच्या तेल करता पाणी गिनी भरून द्यावं लागणार ह्यात त्याला प्याला. तर चला मिलेंगे खाना खाने के बाद. नेरीगिरी झालो, नेमकंच उठलं की लाईट आली, मस्त काम चालू झालं. तरी बी 2 घंटेच राहिले, जास्त काही टाईम नाही लागत. तर आता ही इकडे एकच पट्टी राहिली, इकडचं आवरलं. तर ही मोठ्याला जेवायला घ्यायची एकदा, काम ओके होते. तिला पाणी लावायचं एकदा, जायचं गावाकडं, पुन्हा यायचं एकदा, ते हे करायचं, जायचं. आपली ज्वारी बघा, पेंढरी इतकं झाली आता. तर चला जाऊ दे एवढं बिझी ना, नंतर भेटू. हे बघा मेंढ्या भरपूर आहेत. पाण्याचं साधन. सगळ्यात भारी. हौदापेक्षा कुठं मांडलं, पाणी सांडून दिलं, ताण नाही.
हे बघा. इथं आता शेजारी आहेत आमच्या, म्हणजे तिकडे रात्री बसणार आहेत. ते बघा किती मस्त सिस्टीम आहे. कुठे गेले की आपलं ते कमीत कमी 2-1 हजार लिटर पाणी बसत असेल एका त्याच्यामध्ये. तसे दोन येतं. ते विचारलं तर ते म्हणे 5,500चे दोन आहेत. म्हणजे हौदच आहेत एका प्रकारचे. जिथं झाली तिथं भरून ठेवायचं, मेंढ्याला पाणी पाजायचं. म्हणजे दोन टाईम मेंढ्या पाणी पितात त्यात. किती मस्त सिस्टीम आहे. जिथं पाणी असेल तिथं भरून ठेवायचं, मुक्कामाला थांबायचं. तर तसं तर आज आमच्या इकडं बसणार आहेत, तसं पाणी मला भरून ठेवायचे मेंढ्यासाठी. त्यांच्याकडं बैलगाडी आहे जायला यायला, म्हणजे ते सगळं सामान आहे. पाच म्हणजे दोन तीन जोड्या येतात, तीन चार मुलं बाळ त्यांचे, मेंढ्या सांभाळायला ते. तर चला, एक झालं आपलं बिझनेस, दुसरं चालू केलं. तर हळू मोठ्यानं करावं सुरू, चालता फिरता बघू आता. तर चला, मेंढ्या आता जवळपास 12-1 वाजला, 4-5 वाजेपर्यंत येईल. चला आता आल्यावर भेटू. त्यात मेंढ्या आता हे बघा. बसल्या मेंढ्या. मेंढ्यानं मस्त कारभार केला. मेंढ्या बसल्या, झाडं हाणली, चप्प्यात केल्या झाडाच्या एक दोन. हो द्या, फुटते डबल. पाल गिल ठोकला देईन, पाण्या गिण्याचे नियोजन लावून दिले. आता हे करून कोंडाकोंडी करते. इकडं अजून चरायल्यात काही, तसं चकाट केले एकदाच. तर चला आता त्याला एकदा कोंडा म्हणतो, निघतो गावाकडं. तर लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा. तर चला, बाय.